नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी. तर आता येत्या 24 तासामध्ये या चार योजनांचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती डायरेक्ट DBT अंतर्गत जमा होणार आहेत. तर आता विविध योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यावरती या चार योजनांचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती ताबडतोब जमा करण्याचा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. तर आता याविषयीचे GR व अधिकृत घोषणासुद्धा झाली आहे. त्यामुळे कोणत्या या चार योजना आहेत त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पाहायचं असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, आता या ठिकाणी सर्वात पहिली योजना म्हणजे ज्याचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती डायरेक्ट DBT अंतर्गत जमा आहे ती म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये महिला व बालविकास मंत्री आदिती मॅडम तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितले, आम्ही सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता 5 मार्च ते 8 मार्च या कालावधीमध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 1500 रुपये जमा करावेत. कारण की 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे 1500 रुपये जमा आहेत. त्याचबरोबर तुम्हाला 2100 रुपयेसुद्धा मिळणार आहे. ते कधी, तर जसंही महाराष्ट्राचा अर्थसंकल्पीय बजेट हे आपलं लवकर समाप्त होणार आहे, त्यानंतर तुम्हाला मार्च महिन्यामध्ये 2100 रुपये देखील मिळणार आहे. तर आता ठिकाणी तुम्हाला मार्च महिन्याच्या हप्त्यामध्ये 2100 रुपये मिळतात की 1500 रुपये मिळतात याकडे सर्वांचं लक्ष वेधून लागलं आहे. यानंतरची योजना पाहूयात ज्याचे तुम्हाला पैसे DBT अंतर्गत मिळणार आहेत. त्यानंतरची योजना पाहूयात. आता यानंतरची दिव्यांगांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण योजना म्हणजे संजय गांधी निराधार पेन्शन योजना. जसं की सर्व संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना माहिती आहे, फेब्रुवारी महिन्यामध्ये एक GR होता ज्यामध्ये तुम्हाला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या 3 महिन्याचे पैसे वितरणासाठी GR होता, ज्यामध्ये तुम्हाला या 3 महिन्याचे पैसे वितरणासाठी 1500 रुपये प्रमाणे 4500 रुपये तुमच्या बँक खात्यावरती आता येत्या 24 तासामध्ये जमा होणार आहेत. तर आता हे पैसे तुमच्या बँक खात्यावरती डायरेक्ट DBT अंतर्गत जमा होणार आहेत. त्यानंतरची योजना पाहूयात. यानंतरचे घरकुल लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण योजना म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रासाठी 20 लाख घरे मंजूर करण्यात आली आहे. त्यामुळेच आता या ठिकाणी पहिल्या 10 लाख लाभार्थ्यांना 22 फेब्रुवारी रोजी पुणे इथून गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते पहिल्या हप्त्याचे 15,000 रुपये वर्ग करण्यात आले होते. परंतु 10 लाख लाभार्थी हे उरले आहेत. त्यामुळेच आता या ठिकाणी उर्वरित 10 लाख लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे 15,000 रुपये डायरेक्ट DBT अंतर्गत हे जमा केले जाणार आहेत. त्यानंतरची महत्त्वपूर्ण योजनाकडे वळूयात. यानंतरचे शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. जसं की सर्व शेतकरी आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे आतुरतेने वाट पाहत आहेत. तर आता ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 3000 रुपये लवकरच तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. तर आता या ठिकाणी याची अधिकृत तारीख आली नाही, परंतु जसंही महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 10 मार्च नंतर समाप्त होईल त्यानंतर सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा केला जाणार आहे. त्यामुळे आता या ठिकाणी कोणत्याही शेतकऱ्यांना काळजी करायची गरज नाही आणि कोणत्याही आपणवरती विश्वास ठेवू नका, तुम्हाला लवकरच नमोचा हप्ता मिळणार आहे. तर असं होतं महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.